नमस्कार, आपलं या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आपण बघतच असाल ॲरो काय दाखवतोय, the report of the advisory committee. हा जो रिपोर्ट दिलेला आहे हा रिपोर्ट आहे department of social security, revision of the list of scheduled caste and scheduled tribes, government of India. तुम्ही बघू शकता की हा रिपोर्ट कुणी दिलेला आहे, तर हा रिपोर्ट दिलेला आहे BN Lokur chairman. या कमिटीचे चेअरमन होते लोकूर आणि मेंबर होते AD Pande आणि N Sundaram member secretary. आणि केव्हा दिलेला आहे तर दिलेला आहे 25 ऑगस्ट 1965 रोजी हा रिपोर्ट दिलेला आहे. चला तर सर्च करूया धनगर. जसे तुम्ही बघत असाल तर उत्तर प्रदेशमधील लिस्टमधील 19 नंबर Oron. जर तुम्ही बघत असाल तर काय लिहिलं आहे ओरॉनसमोर, उत्तर प्रदेश 19 number Oron. The tribal Dhangars of Mirzapur district are a section of the Oron. Dhangar is presently included in the list of scheduled caste. म्हणजेच धनगर हे Oron जातीची पोटजात असून सध्याला धनगर हे शेड्यूल कास्ट म्हणजे SC कास्टमध्ये उत्तर प्रदेशमध्ये समावेशित आहेत. अशा प्रकारची माहिती जस्टिस लोकूर कमिटीने आपल्या भारत सरकारला दिलेली होती, तीही 1965 रोजी. तर नक्कीच धनगर हे ST आहे हे सिद्ध करण्यासाठी लोकूर कमिटीचा रिपोर्ट खूप महत्त्वाचा आहे आणि लोकूर कमिटीचा रिपोर्ट हे सिद्ध करत आहेत. जर या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ धनगर बांधवांपर्यंत शेअर करा आणि हो नक्कीच सबस्क्राईब करा. जे.